केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हेलिपॅडची निवडणूक अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात आली. महायुतीच्या धुळे नंदुरबारमधील नऊच्या नऊ सीटा शंभर टक्के निवडून येणार असा दावा जयकुमार रावल यांनी केलाय. अजित पवार आता भाजपसोबत गेले आहेत, त्यामुळे आता ते काहीही बोलतील अशी टीका रोहित पवार यांनी केली आहे. डोंबिवली मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार दीपेश म्हात्रे यांचा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. अमरावती शहरातील श्याम चौक येथे रोकड वाहतूक करणाऱ्या दोन वाहनांवर कारवाई करण्यात आली असून ही दोन वाहनं अमरावती शहर पोलिसांच्या ताब्यात आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे वैभव नाईक यांच्या घराकडून कणकवली येथील सभास्थळी रवाना झाले. बंजारा महंत सुनील महाराज यांचा योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला आहे. तर राज्यात कोणाच्या कितीही जागा येऊ द्या, सरकार आमच्याशिवाय बनणार नाही असा दावा बच्चू कडू यांनी केलाय. पालघर येथील शिवसेना उमेदवारांच्या सभेसाठी गेले असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी तपासल्या. आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी विधानसभेची मतपेटीतून लढाई सुरू आहे असं वक्तव्य प्रकाश अण्णा शेंडगे यांनी केलंय. धनंजय मुंडे हे अजित पवारांचेच भाऊ आहेत, काकांच्या पाठीत सुरा खुपसणारे अशी जहरी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली. मला दुरंगी तिरंगी लढत झाली तरी काही भीती वाटत नाही असं वक्तव्य दत्तात्रय भरणे यांनी केलंय. बॅगा तपासायच्याच असतील तर मोदी आणि शहा यांच्या तपासा अशी टीका नाना पटोले यांनी केली आहे. वाशिम रिसोड महामार्गावर वनोजा फाट्याजवळ क्रुझर वाहनाचा भीषण अपघात झालाय. मी पहिल्यांदाच पाहिलं आहे की सत्ताधारी पक्ष हे विरोधी पक्षावर आरोप करत आहे असं वक्तव्य सचिन पायलट यांनी केलंय. कल्याण पूर्वेत भाजपा आणि आरपीआय आठवले गटाच्या पदाधिकाऱ्यांनी वंचितमध्ये प्रवेश केला असून कल्याण पूर्व वंचितचे उमेदवार विशाल पावशे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश करण्यात आलाय. घाटंजी येथे नाना पटोले यांची बॅग तपासण्यात आली नसल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. माळशिरसमध्ये अडचणीत आणताय मग आमची पंढरपूर, सांगोला, करमाळा येथे मते नाहीत का असा सवाल लक्ष्मण हाके यांनी विचारलाय. जनतेला जर लाथ मारत असतील तर आता जनतेने त्यांना लाथ मारावी असं वक्तव्य छत्रपती संभाजीराजे यांनी केलंय. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बॅगची तपासणी करण्यात आली आहे. आज सुवर्णा करंजे यांनी टागोर नगर विभागात मोठी प्रचार रॅली काढली असून या रॅलीत अभिनेते गोविंदा, खासदार श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के सहभागी झाले.